नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमीमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, गणित म्हटलं की बऱ्याच विद्यार्थ्यांना भीती वाटते किंवा आपलं बेसिक पक्क नसतं, त्यामुळे बरेच विद्यार्थी गणित विषयाला घाबरतात. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला अवतीभोवती जे बरेच मुलं आहेत, मित्र आहेत, तेही सांगतात की गणित विषय फार अवघड असतो. पण आपण आज असा घटक घेणार आहोत की अतिशय तोंडी उत्तर निघेल आणि कमी वेळेमध्ये. कारण बघा, एक एक मार्क फार महत्वाचा असतो. जो जीतेगा वही सिकंदर. इथं उगवत्या सूर्याला नमस्कार करतात. जर तुमच्याकडे काय असेल तरच तुम्हाला लोक वेळ देतात, मान सन्मान देतात, अन्यथा काही नाही. आणि आपल्याला गरीब घरच्या लेकरांना मान सन्मान जर मिळवायचा असेल तर आपल्याला सगळ्यात महत्वाचे आहे एक नोकरी मिळवणे. आणि ती नोकरी मिळवण्यासाठी थेंबे थेंबे तळे साचे नाही समुद्र साचे, म्हणजे एक एक मार्क आपल्याला मिळवायचा आहे. आणि तो एक एक मार्क मिळवण्यासाठी आपल्याला घटक व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हमखास परीक्षा देणारा घटक म्हणजे तो म्हणजे पाण्याची टाकी आणि नळ ह्या घटकाचा आपण अभ्यासूया. बघा, पाण्याची टाकी आणि नळ मध्ये दोन गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवायच्या शंभर टक्के. जर टाकी भरत असेल, बघा टाकी जर भरत असेल तर बेरीज करायची. काय करायची? बेरीज करायची. आणि जर टाकी रिकामी होत असेल, रिकामी, तर काय करायची? वजाबाकी करायची. दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. काय करायची? जर टाकी भरत असेल तर बेरीज करायची, टाकी रिकामी होत असेल तर वजाबाकी करायची. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कायम आणि हमखास. जर बघा आपला ती टाकी किती तासात भरेल, किती मिनिटात भरेल जर दिलं तर बघा एक तास बरोबर साठ मिनिटे, हे सगळ्यांना माहिती आहे. एक तास बरोबर साठ मिनिटे. बघा शून्य पॉईंट दोन तासाला किंवा शून्य पॉईंट दोन तासाचे जर आपल्याला मिनिटामध्ये रूपांतर करायचंय, कशामध्ये रूपांतर करायचंय? मिनिटामध्ये करायचंय. तर शून्य पॉईंट दोन ला किती न गुणायचं आपल्याला? बघा शून्य पॉईंट दोन गुणाकारामध्ये शून्य पॉईंट शून्य सहा किती न गुणायचंय? जर तासाचं रूपांतर मिनिटामध्ये करायचं असेल पण कोणत्या पॉईंटच्या किंवा दशांशच्या, तर त्याला फक्त शून्य पॉईंट शून्य सहा न काय करायचं? गुणायचं. तासाचं रूपांतर कशामध्ये होईल? मिनिटामध्ये होईल. बऱ्याच वेळेस आपल्याला असा प्रश्न विचारतात. म्हणजे सहा दोन्ही किती झाले? बारा झाले. दोन अंकानंतर दशांश स्थळ, म्हणजे उत्तर किती येईल आपलं? शून्य पॉईंट बारा मिनिटे. उदाहरण बघा, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने सहा तासात भरते तर दुसऱ्या नळाने ती टाकी भरण्यास बारा तास लागतात. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू चालू केल्यास ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल? प्रश्न फार मोठा आहे, उत्तर काढायला अगदी सोपा आहे. बघा दोन पद्धतीने उत्तर काढूया आपण. एक पाण्याची टाकी आहे, एक पाण्याची टाकी आहे, एका नळाने सहा तासात भरते, दुसऱ्या नळाने बारा तास बारा तासात भरते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर ती टाकी किती तासात भरेल? फार सोपा आहे, काही कठीण नाही बघा. आणि हमखास परीक्षेला प्रश्न येतो. तर बघा काय करायचं, सहा, पहिल्या नळाने किती तासात टाकी भरते? सहा तासात. गुणाकारामध्ये दुसऱ्या नळाने किती तासात टाकी भरते? बारा तासात. आता छेदामध्ये काय करायचं, टाकी भरते. बघा टाकी काय होते, भरते. जर आपल्याला असं विचारलं तर फक्त काय करायचं माहिती, जे नळ आहे सहा अधिक बारा दोघांची बेरीज करायची. सहा गुणाकारामध्ये बारा, सहा अधिक बारा. आता बघा ह्याचं काय येईल, सहा गुणाकारामध्ये बारा, छेदामध्ये बारा आणि सहा किती होतील अठरा. छेदाची बेरीज केल्याशिवाय आपल्याला भागाकार करता येत नाही. जर बेरीज नाही केली तर आपल्याला डायरेक्ट भाग देता येत नाही, म्हणून आपण बेरीज करून घेतली. सहा एक सहा, सहा त्रिक अठरा. बघा आता तीन एक तीन, तीन चौक बारा. ती टाकी भरण्यासाठी किती तास लागतील? चार तास लागतील. किती तास लागतील? चार तास. म्हणून या प्रश्नाचं उत्तर किती आहे विद्यार्थी मित्रांनो? पर्याय क्रमांक तीन, चार तास. समजलं? आता दुसरी पद्धत सांगतो. बघा ज्यावेळेस तीन नळ येतील ना त्यावेळेस आपल्याला ही पद्धत उपयोगी आहे. फक्त आपण बघूया, तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही उत्तर सोडू शकता. एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने सहा तासात भरते, म्हणजे एक छेद सहा लिहिलं, भरते म्हणून अधिक घेतलं, तीच पाण्याची टाकी आहे, टाकी बदललेली नाही, म्हणून एक पाण्याची टाकी दुसऱ्या नळाने बारा तासात भरते. भरते म्हणून आपण काय केली, बेरीज केली. आता छेद समान नाही, छेद समान करण्यासाठी काय करा, परंतु तिरकस गुणाकार करा. म्हणजे काय करावं लागेल बघा, तुम्ही त्याला लसावी काढणे पण म्हणू शकतात. काय म्हणतात? लसावी काढणे. ह्या दोघांचा गुणाकार करा, बारा एक बारा मध्ये बेरजेच चिन्ह आहे, बेरजेच चिन्हाला बेरीज चिन्ह घ्या. त्याच्यानंतर सहाचा आणि एकचा गुणाकार करा, सहा एक सहा. छेदामध्ये बघा आता काय करायचं, बाराचा आणि सहाचा गुणाकार करायचा, बारा सकून बहात्तर. हे जे मुलं आता नवीन पोलीस भरतीची तयार करणार आहोत आहेत किंवा नवीन कुठल्याही स्पर्धा परीक्षा तयारी करणार आहेत त्यांच्यासाठी ही पद्धत एकदम बेस्ट आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सुरुवातीला शॉर्टकट जर म्हणत गेलात ना तर बऱ्याच वेळेस आपण अडचणीत येतो. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपण सुरुवातीला बेस पक्का करून घेऊया. ठीक आहे. आता बघा बेरीज केल्याशिवाय आपल्याला भागाकार करता येत नाही. मग बारा आणि सहा किती होतील? अठरा. अठरा छेदामध्ये किती होतील? बहात्तर. जसे आहेत तसे घेतले आपण. आणि आता काय होईल मग, ह्याला भाग द्या, अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर, म्हणजे एक छेद चार. हे काय आलं म्हणून आपलं उत्तर आलं, म्हणजे एक पाण्याची टाकी चार तासामध्ये पूर्ण भरेल, म्हणून आपलं उत्तर किती आहे? पर्याय क्रमांक तीन.
खूप हटके प्रश्न आहे बघा. एक पाण्याचा हौद, हौद असो पाण्याची टाकी असो, हौद असो पाण्याची टाकी असो किंवा टमरळ असो, काही अडचण नाही. फक्त काय पाहिजे? नळ पाहिजे आपल्याला. त्याला काय पाहिजे? नळ पाहिजे. तर बघा, एक पाण्याचा हौद पहिल्या नळाने चार तासात भरते किंवा भरतो, दुसऱ्या नळाने सहा तासात भरतो. जर दोन्ही नळ सकाळी चार वाजता चालू केले तर किती वाजता तो रिकामा हौद पूर्णपणे पाण्याने भरेल? आता नळ किती वाजता चालू केला आहे? चार वाजता. त्याच्यामुळे बघा हे पण आपल्याला टाइम महत्वाचा आहे, टाइम पण आपण लक्षात घेतला पाहिजे. चार गुणाकारामध्ये सहा, चार गुणाकारामध्ये सहा, छेदामध्ये चार अधिक सहा, काय होईल आता आपल्याला? जसं आहे तसं आहे चौक चोवीस, अंशाचा काय केला आपण? गुणाकार केला. छेदामध्ये सहाचा आणि चारची काय केली? बेरीज केली. सहा आणि चार किती होतील? दहा होतील. आता बघा इथं काय आलं? चोवीस छेदस्थानी दहा. जर एक वर शून्य असेल, शून्य काटायचा डायरेक्ट दहा न भाग देण्याऐवजी आपण काय करूया माहिती का? बघा शून्य कटला, एक अंकानंतर दशांश दिला. कसं सांगू तुम्हाला, जर दोन छेदामध्ये जर शंभर असतील, दोन छेदामध्ये शंभर असतील, आपण हे दोन शून्य काटू, दोन अंकानंतर दशांश देऊ. आता इथं आपण काय केलं, दोन, इथं दोन अंकानंतर दशांश द्यायचा आहे, शून्य कमी पडला, शून्य घेतला, दशांश दोन. समजा असं असेल पंचवीस बारा तीन, समजा मोठी संख्या आहे पंचवीस हजार एकशे तेवीस आहे, भागाकारामध्ये एक हजार आहेत, भागाकारामध्ये किती आहेत? एक हजार आहेत, म्हणजे एक वर किती शून्य आहेत? तीन. मग काय करायचे? एक दोन तीन शून्य कट करायचे आपल्याला छेदामधले. अंशामध्ये काय करायचं मग? तीन अंकानंतर दशांश द्यायचा आणि दशांश मोजायचे कुठून? आपल्या उजव्या हाताकडून. बघा एक दोन तीन अंकानंतर दशांश, उत्तर आलं आपलं पंचवीस एकशे तेवीस. तसं आपण काय केलं इथं एक दशांश कट केला, एक अंकानंतर दशांश दिलं, म्हणजे हे आले करून दोन तास दोन पॉईंट चार तास. उत्तर काय आलंय? दोन पॉईंट चार तास आलंय. इथं बरेच विद्यार्थी काय करता याला माहिती का, आता पर्यायामध्ये तर नाहीच असं, पर्यायामध्ये तर नाहीच असं, बरेच विद्यार्थी दोन तास चाळीस मिनिटं करतात, पण असं करायचं नाही. हे किती तास आहेत? पूर्ण दोन तास. पूर्ण किती तास आहेत हे? दोन तास. आता दोन पॉईंट चार तासाचे दोन पॉईंट चार तासाचं रूपांतर कशामध्ये करायचं आपल्याला? मिनिटामध्ये. तर मग आपण शून्य पॉईंट फक्त चार तास घेऊ, गुणाकारामध्ये शून्य पॉईंट शून्य सहा न काय करायचं? गुणायचं आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे, जर जर बघा शून्य पॉईंट चार आहे, शून्य पॉईंट चारचं रूपांतर जर तुम्हाला मिनिटामध्ये करायचं आहे, शून्य पॉईंट चार तासाचं रूपांतर जर मिनिटामध्ये करायचं आहे तर त्याला शून्य पॉईंट शून्य सहा न गुणावं लागतं. मग शून्य पॉईंट शून्य सहा न जर गुणलं तर सहा चौक काय येतील? चोवीस येतील. काय येतील तर चोवीस. दोन अंकानंतर दशांश म्हणजे शून्य पॉईंट चोवीस मिनिटे झाले. काय झाले? शून्य पॉईंट चोवीस मिनिटे झाले. मग ती टाकी किती वाजता भरेल? दोन तास चोवीस मिनिटाला, दोन तास चोवीस मिनिटात टाकी काय होईल? पूर्ण भरेल. पण बघा काय म्हणते ते, सकाळी चार वाजता नळ सुरू केलेला आहे, म्हणजे सकाळचे चार वाजले, दोन तास लागतील त्याला, म्हणजे काय होईल? सहा वाजून चोवीस मिनिटाने ती टाकी काय होईल? पूर्णपणे भरेल. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती आहे? पर्याय क्रमांक बघा सहा वाजून चोवीस मिनिटे, पर्याय क्रमांक एक आहे, पर्याय क्रमांक एक आहे. सहा वाजून चोवीस मिनिटाला ती टाकी पाण्याने पूर्णपणे भरेल. ठीक आहे. पुढचा प्रश्न, एक पाण्याची टाकी एका नळाने सहा तासात भरते तर दुसऱ्या नळाने ती टाकी चार तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर ती भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल? आता टाकी रिकामी होईल म्हणते. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितले, जर टाकी भरत असेल तर बेरीज करा, जर टाकी रिकामी होत असेल तर वजाबाकी करा. लक्षात ठेवा, आपल्याला कळतंय ना, रिकामी होते म्हणजे काय होते? कमी होते. भरते म्हणजे काय होते? जास्त होते. बेरीज होते, बेरीज काय होते? बेरीज होते, वाढते. अं, ह्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत. ठीक आहे. आता बघा काय करायचं आपल्याला, काय नाही बरोबर, फार सोपं आहे. इकडे तिकडे लक्ष देण्यापेक्षा नीट बस, नीट बसून व्यवस्थित बसून व्हिडिओ बघ, कारण महत्वाचा घटक आहे. हा घटक समजला एक मार्क आपला फिक्स आहे. ठीक आहे. आता बघा काय करायचं, सहा गुणाकारामध्ये चार तासात टाकी काय होते? रिकामी होते. छेदामध्ये सहा वजा चार बरोबर काय होईल? साई चौक चोवीस, छेदामध्ये किती येतील? सहा मधून चार गेले, उरले दोन. जर तुम्ही चोवीस ला दोन भाग दिला, डायरेक्ट भाग तोंडी पण करता येईल. चोवीसच्या निमे किती? बारा. किंवा आपण असं म्हणू बे एक बे, बे एक बे, बे दुने चार. म्हणजे ती टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल? रिकामी टाकी, अं, भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल? तर ती टाकी काय होईल? बारा तासात रिकामी होईल. किती तासात रिकामी होईल? बारा तासात. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती आहे पोरांनो? पर्याय क्रमांक तीन, बारा तास. ठीक आहे. पुढचा प्रश्न घ्या. एक पाण्याची टाकी एका नळाने आठ तासात भरते तर दुसऱ्या नळाने ती ती टाकी चार तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर ती भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल? किती तासात रिकामी होईल? तर बा काय करायचं आपल्याला, आठ गुणाकारामध्ये चार छेदामध्ये आठ वजा चार. टाकी रिकामी होईल, वजाबाकी करायची, टाकी भरेल, बेरीज करायची. ठीक आहे, बेरजेमध्ये आणि वजाबाकीमध्ये भागाकार करता येत असतो, पण बेरीज किंवा वजाबाकी जर जी छेदामध्ये क्रिया आहे किंवा अंशामध्ये आहे ती क्रिया अगोदर करून घ्यायची. म्हणजे काय येईल, आठ गुणाकारामध्ये चार छेदामध्ये आठ मधून जर चार गेले उरतील किती, चार, उरतील किती, चार. चार कटले चार कटले, शिल्लक किती उरतील, आठ तास. म्हणजे ती टाकी रिकामी होण्यासाठी किती तास लागेल, आठ तास किंवा आठ घंटे लागेल. म्हणून या प्रश्नाचं उत्तर किती आहे, पर्याय क्रमांक दोन. एका पाण्याच्या टाकीला तीन नळ होते, त्यातील पहिल्या दोन नळांनी सहा तास व बारा तासात टाकी भरते, तर तिसऱ्या नळाने टाकी तीन तासात रिकामी होते. जर तिन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास पाण्याने भरलेली पूर्ण ती टाकी किती तासात रिकामी? त्याला छेदामध्ये घेऊया. छेदामध्ये कसं घ्यायचं बघा, एक टाकी सहा तासात भरते अधिक एक टाकी बारा तासात भरते दुसऱ्या नळाने अधिक सॉरी काय होते आता रिकामी होते, तर बघा तीच टाकी तीन तासात रिकामी होते. कळलं का काय मानलं? पहिल्या नळाने एक टाकी सहा तासात भरते अधिक दुसऱ्या नळाने टाकी बारा तासात भरते, पण तिसऱ्या नळाने टाकी रिकामी होते. जर तिन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास पाण्याने पूर्ण भरलेली ती टाकी किती तासात रिकामी होईल? आता बघा तिघांचे छेद समान करता येतील आपल्याला. सगळ्यात मोठा छेद कोणता आहे? सगळ्यात मोठा छेद कोणता आहे? बारा. तीनला किती न गुणलं तर बारा येतील. जर तीनला चार न गुणलं तर बारा येतील. मग जर छेदाला चार न गुणलं तर अंशाला पण किती न गुणावं लागेल? चार न. आपल्या घरी जर पाहुणे आले, आपण त्यांना काय करतो, एकाला मस्त गुलाबजाम खायला चारतो आणि एकाला जर शिळी भाकर चारली तर पाहुणा तोंडावर ताट फेकून मारेल, नाराज होईल ना, निघून जाईल. तू मोठा तो बाप मोठा म्हणेल, निघून जाईल. मग तसं इथं जर आपण जर छेदाला एका संख्येनं गुणलं, अंशाला एका संख्येनं जर गुणलं तर आपला कार्यक्रम वाजवेल एका मार्कासाठी. आपण लटकेश, आपण लटकेश. त्याच्यामुळं इथं नाराज करायचं नाही. जसं पाहुण्याला सांभाळतो तसं ह्याला पण सांभाळायचं. पण आपण छेदाला जर चार न गुणलं तर अंशाला पण किती न गुणायचं? चार न गुणायचं. ठीक आहे, ह्याला गुणाची गरज नाही, बारा आहेत. पुन्हा बघा सहाला किती न गुणलं तर बारा येतील, सहाला जर दोन न गुणलं तर बारा येतील. अंशाला पण किती न गुणा? दोन न गुणा. आता छेद कसे झाले? समान झाले. बघा पोरांनो, लसाई मसाई काढणे म्हणणे, असं करणं म्हणा, असं करा तसं करा, ह्याच्यापेक्षा जर आपण अशा गोष्टी केल्या तर गणित समजायला सहज सोपं आहे. गणित आपल्या भाषेमध्ये समजलं पाहिजे किंवा कुठलाही विषय असो तुम्ही समजून घेतला पाहिजे. आणि जर पुस्तकी भाषेमध्ये जर गेलं तर बऱ्याच वेळेस दाट प्रश्न दाट चुकण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे पुस्तकी भाषेमध्ये भानगडीत पडू नका.
होईल तेवढं आपली भाषा शिका, कारण पोरांनो माहिती का आपल्या भाषेमध्ये एकदा समजलं ना आयुष्यभर पुन्हा विसरत नाही. ठीक आहे, तर बघा काय करायचं आता, वर किती आले दोन, छेदामध्ये किती आले बारा, अधिक एक छेदामध्ये किती आले पुन्हा बारा, वजा चार छेदामध्ये आले किती तीन चौक बारा. आता तिघांचे छेद कसे झाले बरोबर समान झाले. जर तिघांचे छेद जर समान झाले असतील तर ह्याचे काय करा दोन आणि एक तीन होतील, तीन वजा चार छेदामध्ये किती आले बारा, तीन कसे झाले दोन आणि एक किती केले तीन, छेद समान घ्यायचा, अंश अंशाची काय करायची बेरीज, पुन्हा छेद समान अंश अंशाची वजाबाकी. आता तीन मधून चार जात नाहीत पण चार मधून तीन जाते, काय असतं माहिती का, एक धनसंख्या व एक ऋणसंख्या, पुन्हा सांगतो बघा, एक धनसंख्या व एक ऋणसंख्या यांची बेरीज करताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावी व आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं. आता इथं काय झालंय माहिती का, चार मधून तीन वजा करायचे, उरला किती एक, पण मोठ्या संख्येचे चिन्ह कोणतं आहे वजाच आहे म्हणून वजाच दिलं, छेदामध्ये मांडले किती बारा, म्हणजे ती टाकी म्हणजे एक टाकी बारा तासात रिकामी होते, वजा चिन्ह आले म्हणजे काय होते रिकामी होते. पण या प्रश्नाचं उत्तर काय बरोबर पर्याय क्रमांक चार, एक पाण्याची टाकी बारा तासात काय होते रिकामी होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न सेम तसंच बघा, एका पाण्याच्या टाकीला तीन होते तीन नळ होते, त्यातील पहिल्या दोन नळाने अनुक्रमे सहा तास व आठ तासात एक टाकी भरते, तर तिसऱ्या नळाने ती टाकी किती वेळात भरते तीन तासात रिकामी होते. जर तिन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास पाण्याने पूर्ण भरलेली ती टाकी किती तासात रिकामी होईल. आता बघ काय करायचं, एक टाकी एक छेद सहा म्हणजे एक टाकी सहा तासात भरते पहिल्या नळाने, अधिक एक टाकी दुसऱ्या नळाने आठ तासात भरते, वजा एक टाकी तिसऱ्या नळाने तीन तासात रिकामी होते मान्य केल्या. जसा प्रश्न सांगितलं, गणितामध्ये सगळ्यात महत्वाचे करून त्यांच्या सूचना आपण ऐकल्या पाहिजेत. प्रश्न काय म्हणतो हे समजलं पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याला गणित सोडवता येतं, फक्त गणितामध्ये काय सूचना दिली हे तुम्हाला कळलं पाहिजे. नाही आपण काय करतो माहिती का, सोडवतो गणित आणि आपल्या डोक्यामध्ये तिसरेच काहीतरी विचार असतात, तिसरेच काहीतरी विचार असतात. मग तिथं तिथं गेलं तर असं होईल, त्याचं कसं होईल, तिचं कसं होईल, आपल्या मनामध्ये बराच गोंधळ असतो, उदाहरण चुकून जातं. ठीक आहे, आता बघा ह्यांचे पण छेद समान आहेत का नाही. आता छेद समान येतील मग किती नाही येतील बघा, आठ त्रिक चोवीस होईल, आठ त्रिक चोवीस होईल, साई चौक चोवीस होईल. ह्याला छेदाला जर आठ न गुणलं छेदाला जर आठ न गुणलं चोवीस येतील, अंशाला पण किती न गुणायचं? आठ न. ठीक आहे. एका पाहुण्याला गुलाबजाम एका पाहुण्याला भाकर चारायची नाही, दोघं नाही गुलाबजाम चारले दोघं नाही चारायचे, भाकर चारले दोघांना चारायचे, नाहीतर मारलं सांग तोंडावर ताट फेकून. ठीक आहे, लक्षात घ्या. पुन्हा बघा गुणाकारामध्ये ह्याला तीन न गुणलं, ह्याला पण किती न गुणायचं? आता तीन का गुणायचं? आठ त्रिक चोवीस येतील, आठ त्रिक चोवीस येतील, छेद समान आणायचे. पुन्हा सहाला किती न गुणायचंय? सहा चौक चोवीस. जर ह्याला चार न गुणलं तर ह्याला पण किती न गुणायचंय? चार न. आता काय होईल बघा, चार एक चार, सहा चौक चोवीस अधिक तीन एक तीन, आठ त्रिक चोवीस छेदामध्ये वजा आठ एक आठ छेदामध्ये आठ त्रिक चोवीस, चार आणि तीन किती होतील? सात होतील. म्हणजेच काय येणार आहे बघा, सात छेदामध्ये चोवीस वजा आठ छेदामध्ये किती येणार आहे तर चोवीस. पुन्हा छेद समान आला, मग काय करणार आपण? आठ मधून सात गेले, उरला किती? एक. पण कसला? वजाचा. वजाचा का उरला? मोठ्या संख्येमधून लहान संख्या वजा करायची असते, आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येत चिन्ह द्यायचं असतं. चिन्ह दिलं, छेदामध्ये छेद कसा आहे? समान आहे, म्हणून चोवीस लिहिले. म्हणजे एक पाण्याची टाकी एका नळाने अं चोवीस तासात काय होईल? रिकामी होईल. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक एक. समजतंय? ओके. बघा ए आणि बी हे दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास एक पाण्याची टाकी सहा तासात भरते. जर फक्त बी नळाने ती टाकी पंधरा तासात भरत असेल तर फक्त ए नळाने ती टाकी किती तासात भरेल? बघा ए अधिक बी या दोन नळाने टाकी तासात भरते, सहा तासात भरते, पण फक्त बी नळाने ती टाकी तासात भरते, पंधरा तासात भरते. तर ए नळाने ती टाकी किती तासात भरेल असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. अशा वेळेस काय करायचं बघा, फक्त डायरेक्ट डायरेक्ट काय करायचं माहिती का, पंधरा पंधरा गुणाकारामध्ये सहा छेदामध्ये पंधरा वजा सहा. जर भरत असेल आणि जर दोन्ही नळ दिले असेल, दोन्ही नळ जर दिले असतील तर काय करा, इकडं वजा करा, आणि जर रिकामी होत असेल तर बेरीज करा. उलट करायचं, उलट कधी दोन्ही किंवा ए आणि बी दोन्ही नळांनी टाकी एकाच वेळेस जर भरत असेल तर इथं काय करा, वजा करा. जर ए आणि बी नळाने जर टाकी रिकामी होत असेल तर इथं काय करा, बेरीज करा. फक्त एवढी गोष्ट लक्षात ठेवा. मग काय होईल बघा, पंधरा आणि सहाचा गुणाकार करा किंवा पंधरा गुणाकारामध्ये सहा छेदामध्ये काय येतील, पंधरा मधून जर सहा गेले उरले नऊ, तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा, तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा, पाच दोन्ही दहा. किती वेळ लागेल? दहा तास. ए नळाने टाकी किती तासात भरेल? दहा तासामध्ये. मग या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन, दहा. या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन, दहा तासात ती टाकी पूर्णपणे काय होईल, भरेल.
समान व्यासाच्या चार नळांनी एक पाण्याची टाकी एक छेद चार तासात भरते. जर त्यापैकी एकाच वेळी तीन नळ चालू केल्यास ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल? नळाचा व्यास कसा आहे? समान. एक छेद चार तास लक्षात घ्या बरोबर, हे महत्वाचं आहे प्रश्नामध्ये, अजिबात गोंधळून जाऊ नका. तुम्ही काय करता माहिती का, असं एक छेद दोन दिसलं किंवा ए दिसलं, बी दिसलं, सी दिसलं किंवा संख्याऐवजी जर एखादं अक्षर जर वापरलं ना तर बऱ्याच वेळेस तुम्ही गोंधळून जाता. गोंधळून जायचं नाही. एक छेद चार तास म्हणजे एका तासाचा चौथा भाग. जर ह्याला गुणा गुणिले साठ जर केलं, चार एक चार, चार एक चार, उरला एक, उरले दोन, चार पंचे वीस, किती मिनिटं होतील? पंधरा मिनिटे. किती मिनिटे होतील? एक छेद चार तास म्हणजे किती मिनिटे? पंधरा मिनिटे. बघा आता चार नळांनी एक टाकी भरायला किती मिनिटं लागतात? चार नळांनी चार नळांनी एक टाकी भरायला पंधरा मिनिटे लागतात. जर एकाच वेळी तीन नळ चालू केले तर ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल? एक मिनिट लागतील. काय होतील? एक मिनिट लागतील. आपण ह्याच्या अगोदर चलन नावाचा घटक शिकलो. कोणता घटक शिकलो? चलन नावाचा घटक शिकलो. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला चलन नावाचा घटक जर पाहायचा असेल तर आपल्या माऊली अकॅडमी या युट्यूब चॅनलला चलनचे घटक म्हणजे पार्ट वन आणि पार्ट टू असे दोन भाग आपण अपलोड केलेले आहेत. तर त्यासाठी हा घटक फार महत्वाचा आहे चलन इथं पाहण्यासाठी. तर बघा, चार ता किंवा चार नळांनी पंधरा मिनिटं लागतात, तर तीन नळांनी काय होईल? वेळ जास्त लागेल. काय होईल? वेळ जास्त लागेल. म्हणजे हे चलन कसं आहे? व्यस्त आहे. आणि जर व्यस्त चलन असेल तर ह्या दोघांचा गुणाकार असतो, भागाकारामध्ये तीन असतात, म्हणजे कसे मांडावं लागेल? चार गुणाकारामध्ये पंधरा छेदामध्ये तीन, छेदामध्ये तीन, तीन एक तीन, तीन पाच पंधरा, पाच चौक वीस मिनिटे. किती मिनिटे लागेल? वीस मिनिटे. काय केलं सांगूया. बघा, अगोदर आपण हे एक छेद चार तास म्हणजे किती मिनिटे? पंधरा मिनिटे. मग चार नळाला किती मिनिटं लागतात? पंधरा मिनिटं लागतात. तीन नळाला किती लागतील? एक मिनिटं लागतील. किंवा आपण इथं काय मांडूया? नळ, इकडे काय मांडूया? मिनिटे. मिनिटाखाली मिनिटे, नळाखाली नळ. मग चार गुणाकारामध्ये पंधरा घेतले, व्यस्त चलन आहे. जर व्यस्त चलन असेल समोरासमोर संख्येचा काय असतो? गुणाकार. भागाकारामध्ये तीन आले किती उत्तर? वीस मिनिटे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला फॉलो करा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.